नमस्कार, Pratibhas healthy recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपला वाळवणाचा चौथा पदार्थ दाखवणार आहे मी तुम्हाला. तर इथे मी तुम्हाला आज तांदळापासनं अगदी अर्धा किलो तांदळापासनं भरपूर असे पापड कशा प्रकारे बनवायचे आहे ते दाखवणार आहे, तेही खिची न घेता. बघा आता बऱ्याच ताईंचं काय होतं ना, खिची घेतल्याने काय होतं आणि ते फसतात, काहींना ते नीट हटवता येत नाही, काहींना त्यांना व्यवस्थित अशी वाफ देऊन घेता येत नाही. त्यामुळे अतिशय सोपी पद्धत आहे, अगदी कुणीही करू शकतो. इतकी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला खिचिया पापड दाखवलेले आहे. तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही नव्याने जरी बनवत असाल तरीही तुम्हाला 100% ही रेसिपी जमणार आहे. तर जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे हे जे व्हिडिओ मी अपलोड करते ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपल्या आजच्या वाळवणाचा चौथा पदार्थाला आपण सुरुवात करूया. तर बघा, आदल्या दिवशी रात्री मी हे तांदूळ भिजत घातले होते. हे अर्धा किलो तांदूळ घेतले होते, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून रात्रभर भिजवत ठेवले आणि ग्लासाने जर मोजाल तर 2 ग्लास तांदूळ आहे हे. आणि आता बघा, आता हे याच्यावरचं जे पाणी आहे ना हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. चाळणीवरती आता हे निथळून घ्यायचे आहे आपल्याला. तर हे बघा, इथे मी चाळणी घेतलेली आहे, आपली पुरणाची घेतली, तुमच्याकडे दुसरी कुठली असेल तर दुसरी कुठली घेऊ शकता. तर यावरती सगळे तांदूळ घालून घेतलेत आणि याचं पाणी सगळं निघून जायला हवं. थोडेसे जास्त कोरडेही नाही आणि जास्त ओलसरही नको आहे आपल्याला. तर प्रमाणामध्ये हे हवेत, थोडे सुकून पाण्याचा जो अंश आहे ना तो कमी प्रमाणात व्हायला हवा. तर बघा, आता आपलं रात्रभर भिजवत ठेवलेलं हे जे पाणी आहे ना हे आपल्याला काढून टाकलं आहे आपण. आणि आता आपल्याला ही जी चाळणी आहे ना तर ही अशीच दुसऱ्या भांड्यावरती निथळत ठेवायची आहे, म्हणजे याच्यातलं सगळं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि तांदूळ जो आहे तो थोड्या प्रमाणामध्ये सुकेल, थोडासा म्हणजे त्याच्यातला जो ओलसरपणा आहे तो सगळा निघून जाईल. तर त्यानंतर आता हे सुकल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बघा आता बऱ्यापैकी सुकलेत आता तांदूळ, बराच वेळ झाला आहे, एक 5 ते 10 मिनटं झाले, आता बऱ्यापैकी सुकलेत. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे थोडे थोडे तांदूळ घालून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची, ठीक आहे. तर आता मिक्सरमधनं हे बघा, आता मी तुम्हाला इथे ग्लास दाखवते, या ग्लासाने हे दोन ग्लास तांदूळ होते, ठीक आहे. आता आपल्याला हे तांदूळ जे आहे ना हे बारीक वाटून घेण्यासाठी पाणी लागणार आहे, तर त्यासाठी मी याच ग्लासाने पाणी मोजून घेणार आहे. तर हे बघा, मी इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि बघूयात आता किती पाणी लागतंय आपल्याला या ग्लासातलं हे पूर्ण वाटून घेण्यासाठी. तर थोडंसं पाणी घातलं आहे आणि जास्त पाणी पण घालायचं नाही, कारण मिक्सरमधनं ते बाहेर येईल, त्यामुळे आपलं थोडं थोडंच पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता हे कसं वाटायचं आहे बघा, आपलं इडलीसारखं नाही ठेवायचं, इडलीपेक्षाही बारीक करायचं आहे. एकदम बारीक स्मूथ पेस्ट व्हायला हवी इतपत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आता मी सगळे तांदूळ हे बारीक करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर हे बघा, आता दुसरी जी बॅच आहे ती पण याच्यामध्ये घेतली आणि सगळे वाटून घेतले तांदूळ. तर एवढा एक ग्लास मला सगळे तांदूळ वाटण्यासाठी लागलेला आहे, एक ग्लास पाणी मला इथे लागलेला आहे. ठीक आहे, तर आता याच ग्लासाने मोजून पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आपण 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, तर आपल्याला याच्या जे 2 ग्लास तांदूळ आहे याच्या 8 पट पाणी घालायचं आहे. म्हणजे एका ग्लासासाठी आपल्याला 8 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर 8 ग्लास पाणी घालायचं आहे. तर बघा, हे पण लक्षात ठेवायचं की आपण वाटणामध्ये 1 ग्लास पाणी वापरलेला आहे, त्या हिशोबानेच आपल्याला इथे 8 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर 1 ग्लास याच्यातला मायनस करायचा आहे आणि बाकीचं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आता मी याच्यामध्ये पातेल्यामध्ये आपल्याला तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, डायरेक्ट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर याच ग्लासाने आपण पाणी घेऊयात. तर हे बघा, इथे मी याच ग्लासाने 8 पट पाणी घेणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपलं इथे पाणी घेऊन झालेलं आहे. आता 8 पट पाणी घेतलेलं आहे आपण, तर याच्यातलं थोडंसं पाणी बाजूला काढून घ्यायचं एखादा ग्लास. नंतर वरनं जर आपल्याला वाटलं की थोडंसं दाटसर झालं आहे तर मग घालू शकतो. आता यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ घेतलेले आहे, स्वच्छ हे करून घेतलेत, निवडून घेतलेत आणि ते घातलेले आहेत. म्हणजे तिळाने काय होतं, पापड जे आहे ना ते अजून छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर चमचाने म्हणाल तर 2 चमचे मीठ घातलेलं आहे मी, परंतु तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण पापड वाळल्यानंतर तो पातळ होतो आणि मिठाचं जास्त जर मीठ झालं तर पापड वाळल्यानंतर तो खारट लागू शकतो. ठीक आहे, तर त्यामुळे थोडंसं सांभाळून मीठ घालायचं आहे. आणि आता मी एक फुल गॅसवरती याला चांगली उकळी काढून घेणार आहे. आता उकळी काढून झाली आणि यामध्ये लगेच आपल्याला हे पूर्ण जे आपण बारीक केलेलं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, ते टाकून लगेच एका हाताने हलवून घ्यायचं, नाहीतर याच्यामध्ये गाठी होऊ शकतात. तर पटापटा हलवून घ्यायचं म्हणजे गाठी होणार नाही. आणि थोडासा आता हे हलवताना काय करायचं आहे, आपल्याला जेव्हा टाकायचं ना तर तेव्हा मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त फुल करायचा नाही, नाहीतर पटपट पटपट गाठी होऊन जातात त्याच्यात आणि मग ते पापड आपले व्यवस्थित येत नाही, सगळ्या गाठी गाठी दिसतात. त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा आणि त्यानंतर हे मिश्रण टाकून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. जसं की आपण कुरडायचा चीक जो हलवतो ना त्या पद्धतीनेच हलवावं लागतं, म्हणजे गाठी होत नाही. तर अशा पद्धतीने आता बघा हे जसं जसं दाटसर होईल ना तसं तसं आपल्याला आता हे हलवतच राहायचं आहे. तर बघा मी एकसारखं हलवून घेते आणि गाठी वगैरे जर झालेल्या असतील तर पळीचं जे खालचं भाग असतो ना तर त्याने आपल्याला त्या फोडून घ्यायच्या आहे. तर बघा मिश्रण जे आहे ना ते बऱ्यापैकी दाटसर झालं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने झालं आहे. तर आता मी काय केले ना, जो साईडला एक ग्लास पाणी ठेवलेलं होतं ना तर ते यामध्ये घालून घेत आहे बघा, कारण हे मला जाडसर वाटतंय थोडंसं आणि आपल्याला पळी पापड घालायचे आहे तर आपले पापड जे आहे ते व्यवस्थित पातळ व्हायला हवे. तर त्यामुळे आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पातळ लागणार आहे. त्यामुळे मी जो ग्लास होता काढून ठेवलेला तर तो याच्यामध्ये घातलेला आहे. तर त्याच्यातला अर्धाच ग्लास घातला मी आणि अर्धा ग्लास बाजूला ठेवला आहे, कारण जास्त पातळही व्हायला नको. आणि मी एकच ग्लास पाणी काढून घेतलेलं होतं. तर तुम्ही असं करू शकता. अंदाज सुरुवाती तुमची जर पहिलीच वेळ असेल तर नक्कीच तुम्ही पाणी काढून ठेवायचं आहे, कारण काय होतं ना, काही तांदूळ जास्त पाणी घेतो आणि काही तांदूळ कमी पाणी घेतो. आता मी जरी आठ पटीने जरी तुम्हाला पाणी सांगितलं असेल, परंतु काही तांदूळ याच्यापेक्षा जास्तही पाणी घेऊ शकतो किंवा काही तांदूळ 8 पटपेक्षा कमीही पाणी घेऊ शकतो. तर असं आहे, जितका जुना तांदूळ असेल तितकं जास्त पाणी लागतं. तर बघा हे मिश्रण अशा पद्धतीने झालेलं आहे आणि याला एक प्रकारची चकाकी आलेली आहे. तर असं आपलं आता हे मिश्रण जे आहे ना आपलं पळी पापड घालण्यासाठी तयार झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने खूप छान असं व्यवस्थित असं खाली पडतं इथे आणि आपल्याला पळी पापड्या पण आता व्यवस्थित घालता येणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, हे बघा असं टाकलं की ते बघा कसं येतंय. तर अशा पद्धतीने झालं की समजून घ्यायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तयार मिश्रण आता मी गच्चीवरती घेऊन आली, प्लॅस्टिक टाकले आणि त्यावरती आपल्याला या पळी पापड घालून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा. आणि याच्यापेक्षा जर थोडं पातळ केलं तर फक्त टाकलं आपण पळीने की लगेच ते पांगतं, असं फिरवायची पण गरज पडत नाही. परंतु फिरवल्याने काय होतं ना, अजून पातळ होतो पापड आणि व्यवस्थित असा कुरकुर छान लागतो. तर अशा पद्धतीने सगळे आपल्याला पळी पापड घालून घ्यायचे आहेत आणि मी या सगळ्या पापड घालून घेतल्यात आणि 2 दिवस उन्हामध्ये व्यवस्थित अशा सुकवून घेतलेल्या आहेत. तर बघा इथे अशा आपल्या पळी पापड्या ज्या आहेत त्या सगळ्या अशाच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत, बघू शकता. आणि खूप छान पातळ अशा घालायच्या आहेत.
तर बघा आपल्या सगळ्या ज्या पळी पापड आहेत ना त्या सगळ्या प्लास्टिकवरती टाकून झालेल्या आहेत. आणि हे बघा तुम्हाला मी दाखवते, एक 12चा टायमिंग आहे हा आणि बघू शकता तुम्ही ऊन भरपूर आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्या ज्या पापड आहे त्या सगळ्या घालून झालेल्या. आता 2 दिवस या सुकवून घेऊयात. तर हे बघा आपले अर्धा किलो तांदळापासून एवढे पापड तयार झालेले आहे आणि पापड बघू शकता खूप सुंदर असे तयार झालेले आहे, पातळ तयार झालेले आहे आणि यामध्ये घातलेले आहे, त्यामुळे याची चव अजूनच रुचकट लागणार आहे आणि अतिशय तळल्यानंतर पांढरे शुभ्र असे हे पापड तयार होतात. तर मी तुम्हाला तळून दाखवणार आहे इथे आता. तर हे बघा बघू शकता, हे बघा किती सुंदर अशी पांढरी शुभ्र आपली पापड इथे तयार झाले. बघा खूप सुंदर बघू शकता. आणि सगळीकडनं आपल्याला हे भाजून घ्यायचे. बघा याच्यामध्ये आपण पापड खार वगैरे काहीही वापरलेला नाही, तरीसुद्धा इतके पांढरे शुभ्र आपले पापड तयार झालेले आहेत. बघू शकता याच्यामध्ये आपण काढून घेऊयात. बघू शकता आता आपण अशाच प्रकारे थोडेसे पापड हे काढून घेऊयात. हे बघा किती सुंदर असे पांढरे शुभ्र तयार होत आहेत, बघू शकता. अगदी कढईमध्ये घातल्या घातल्या लगेच वरती येतो, इतका सुंदर असा तळल्याच जातो. आणि आपण पापड बघा खूप छोटे छोटे असे घातलेले आहे. बघा पापड इतका छोटा आहे आणि इतका मोठा तो फुलून तयार होतो. बघू शकता किती सुंदर असा फुलतोय. तर बघा अशा प्रकारे आपले पांढरे शुभ्र खिचिया पापड खिची न घेता तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहे आणि दुपटीने हे पापड फुललेले आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा आता हा आपला कच्चा पापड आहे आणि हा आपला तळलेला पापड आहे. बघू शकता दुपटीने आपला पापड इथे फुललेला आहे. बघा आता हा वाकडा तिकडा झालेला आहे, म्हणजे फुलून तो असं झालेला आहे, तरी देखील बघा आता इथे दाखवते मी तुम्हाला. हे बघा असा आपला दुपटीने आपला पापड जो आहे तो तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी वापरून तुम्ही नक्की अशा प्रकारे आणि अर्धा किलोपासनं एवढे पापड मी बनवलेले आहे. बघू शकता एवढे पापड आपले अर्धा किलो तांदळापासनं, अर्धा किलो रेशनच्या तांदळापासनं एवढे सगळे पापड तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आणि बघा आता मी तुम्हाला पापड पण दाखवते. बघा अगदी अजिबात हे बघा किती छान असा खुसखुशीत झालेला आहे. बघू शकता हे बघा हे बघा, अगदी तुम्हाला आवाज पण आला असेल. अशा पद्धतीने आपला पापड इथे तयार झालेला आहे. बघा, खूप छान असा पातळ तयार झालेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपला इथे पापड तयार झालेले आहे. खिचिया पापड आवडत असतील तर नक्की ही रेसिपी वापरून तुम्ही हे खिचिया पापड बनवू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.